Madam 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 madam, संबंधित जे अधिकारी आहे प्रदर्शन मंडळाचा, त्याच्यावर विविध, हो, तर त्याचे तक्रारी आहे.
सिद्धेश कदम हे प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष आहेत, ते त्यांचे सर्व आता ते दोन्ही बाजूने आम्ही तपासू.
मॅडम, ते संबंधित अधिकारी ऑफिसमध्ये बसत नाही, विविध तक्रारी भरपूर आहे मॅडम.
त्यांच्यावरती काही कायदेशीर कारवाई होणारच का मॅडम?
आज जे आपण निवेदन दिलेलं आहे पंकजाताईंना, त्यांनी काय आश्वासन दिलं ते?
ताईनं सांगितलं की चेअरमन साहेब जे आहेत सिद्धेश्वर कदम, त्यांना बोलून मी त्यांच्यावर कारवाई करते. आणि मी ताईला हे पण सांगितलं की आम्ही विभागीय आयुक्तमध्ये 3 दिवसापासून आमरण उपोषण करतोय, तर अच्युत नांदवटे यांची तात्काळ बदली करावी आणि त्यांची उघड चौकशी मालमत्तेची करण्यात यावी, अशी ताईला मी निवेदनद्वारे विनंती केली.
बरं, तुमच्याकडे काय पुरावे आहे त्याच्या विरोधात तुम्ही उपोषण?
तुमची तक्रार कोणकोणती आहे?
माझ्याकडे सर्व पुरावे आहेत. हे बघा,
हा, तर सांगा ना तुम्ही, म्हणजे कोणी कोणते?
वैभव
बोला ना, काय काय
हां,
सांगा, वैभव तुम्ही सांगा फक्त.
पुरावा आहे?
हे ते अँटी करप्शनला गेलेले अधिकारी आहेत, हे त्यांचं नाव आहे याच्यामध्ये.
नाही, अजून नांदवडे काय काय केलं ते?
नांदवटेंचं एक मिनिट,
अहो, तुम्ही इकडे कॅमेरा सांगा ना.
बोला ना तुम्ही फक्त बोला.
बोला ना, बोला, समोर बोला, ते राहू द्या, बोला. एक मिनिट, एक मिनिट. हे FIR मध्ये नाव आहे अँटी करप्शनच्या.
हं, हं,
तर मॅडमने जे आश्वासन दिलं, तुम्हाला सहमत आहे की तुम्ही त्यांच्याकडे?
नाही, आता पुढं ज्यावेळेस कारवाई हे बघा, 22ला नोटीस दिली गेली एक कंपनीला आणि 23 तारखेलाच रिफ्यूज केलं, म्हणजे लायसन कॅन्सल केलं. तर त्यांना 6 दिवसाचा टायमिंग असतो, त्यांनी ते काही न बघता त्यांना पैसे न दिल्यामुळं त्यांनी एका दिवसामध्ये रद्द केलं.
हं.
नाही, आता त्याने तुम्हाला आश्वासन दिलं का त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करू. आता तुम्ही यांच्या आश्वासनाला तुम्ही सहमत आहात का?
हो ताई म्हणे आम्ही आता सहमत, आम्ही जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही सहमत नाही.
म्हणजे समाधानी आहात का तुम्ही?
तुम्ही जे आता आमरण उपोषण.
बरं, जे संबंधित अधिकारीवर जो तुम्ही कारवाईची सांगितलं, ते अधिकारी इथं उपस्थित नव्हता.
हो, होता ना, होता ना, हो इथं होता तो, आतमध्ये बसला होता अच्युत नांदवटे.
गाडीमध्ये होता ना?
तुम्ही कॅमेरा चेक करा.
हो ना, मग तेच म्हणतो. हो, बरोबर.
बरं, मॅडमवर तुमचा विश्वास आहे की ते कारवाई करू शकतात?
मॅडम 100% कारवाई करते, मॅडम विश्वास आहे, नाही केली तर आम्ही आत्मदहन करू.
बरं, ते संबंधित जे अधिकारी आहे, रात्री MIDC मध्ये फिरतो म्हणे दारू पिऊन, काय विषय?
MIDC मध्ये फिरतात, रात्री कन्सर्ट काढतात, 11:30 11 वाजता कन्सर्ट काढायला त्यांनी. बघा, हे काही टायमिंग असतो का 11:30 कन्सर्ट काढायचा? हे बघा टायमिंग, टायमिंग किती बघा, 11 वाजून 26 मिनटं बघा. रिफ्यूज केलेली 11:30 वाजता कोण करतो?
0 0 रुपयामध्ये पण काही ठिकाणी करण्यात आलेले शासनाचे ड्युटी.
त्यांनी बगर बँक गॅरंटी न लावता त्यांच्या जवळचा असल्यामुळे, त्याच्याकडून काही आर्थिक पैसे घेतल्यामुळे त्यांनी त्यांना हे बँक गॅरंटी लावली नाही. हे बघा, ही बँक गॅरंटी असते आणि इथं 0-0 आहे.
कोणत्या कोणत्या कंपनी त्यांनी लायसन दिलेलं आहे?
आणि त्यांच्यामुळं पूर्ण कंपनी परेशान आहे. त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. तर त्यांची संभाजीनगरमधून तात्काळ बदली झाली पाहिजे.
तर बऱ्याच मॅडमला प्रश्न विचारला मी, तर मॅडम टाळाटाळ करत होते असं पण दिसलं. काय सांगणार?
नाही, आता तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मागे काही एखाद्या दिवस काम असू शकतं, पण मला विश्वास आहे की बाबा त्या त्यांची बदली लवकरच करतात.
धन्यवाद.
जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटेल नाही तोपर्यंत तुमचा उपोषण चालू राहील.
विरोध केलेला आहे, तरी त्यांच्यावर काही कारवाई होत नाही, याच्यावर काय सांगतो?
ताईला मी ते पण सांगितलं की आमदार प्रशांत बंब यांचं सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. सत्तेतले आमदार आहेत, त्यांना बी वारंवार पत्र द्यावं लागतात म्हणून तुमच्या ऑफिसला. ताईला ते पण सांगितलं मी. ताईने आता आश्वासन दिलेलं आहे, बघू.
म्हणजे तुम्ही तुमचं उपोषण चालू आहे ते स्थगिती होणार का चालूच राहणार?
नाही, नाही, चालूच राहणार ते जोपर्यंत अच्युत नांदवटे यांची ऑर्डर येत नाही की त्यांची बदली झाली म्हणून, तोपर्यंत हे उपोषण आमचं कायमस्वरूपी चालू राहील.
तुमची तुमची पुढची दिशा काय राहणार?
तुमची पुढची भूमिका काय राहणार?
तुम्हाला न्याय न मिळाल्यास पुढची भूमिका काय असणार आहे?
न्याय नाही मिळाला तर मग आम्हाला एकच पर्याय आहे, आम्ही आत्मदहन करू पूर्ण आमची टीम.
काय नाव आपलं?
वैभव दळवी.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.